स्नेह मिलनाच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने ज्यांच्या संकल्पनेतून आणि ज्यांना दिवाळीच्या निमित्ताने पुन्हा एकदा प्रत्यक्ष भेटण्यासाठी आपण सर्व इथे उपस्थित झालेलो आहोत, त्या आपल्या सगळ्यांच्या लाडक्या नेत्या सन्माननीय पंकजाताई, मंचावर उपस्थित सन्माननीय केशवदादा आंधळे, बदामराव आबा, बाळराजे पवार, निर्मळ तात्या, सर्व उपस्थित मान्यवर. आता 11 वरून आपण 23 मंडळ अध्यक्ष झालेले आहेत. जिल्ह्याचं अध्यक्षपद आता शंकररावजी देशमुख यांच्याकडे आहे. सूत्रसंचालन रामभाऊ करतायत आणि उपस्थित राहिलेले सर्व कार्यकर्ते, मी तुमचं मनापासून खूप खूप स्वागत करते. तुम्हाला सगळ्यांना दिवाळीच्या खूप शुभेच्छा देते. आज इथे येऊन भाषण करत असताना नेमकं काय विषयावर बोलावं याचा मी विचार करतेय, कारण एक तर भाषणाची सवय आता तुटली आणि 10 वर्ष खासदारकीच्या कार्यकाळामध्ये तुम्ही मला कितीही गावांना भेटी द्यायला सांगा, कुठल्याही शेतकऱ्याच्या संकटामध्ये धावून जायला सांगा, एखाद्याच्या घरचं लग्नाचं कार्य करायला सांगा, एखाद्याच्या घरच्या भेट द्यायला सांगा, रेल्वेच्या मीटिंग घ्यायला सांगा, नॅशनल हायवेच्या मीटिंग घ्यायला सांगा, त्याच्यामध्ये मी कधी कुठेही कुचराई केली नाही. पण भाषण करायचं म्हणलं की माझ्या अंगावर काटा आहे, मला भाषणाचा नाद नाही. आणि आता तर काही फार कारणही नाही, अजून निवडणुका सुरू झालेल्या नाही आहेत. निवडणुकींच्या काळामध्ये भाषण करण्याची एक वेगळीच मजा असते. ती कशी असते की आपण आता आजकालच्या काळामध्ये पहिल्यासारखं राहिलं नाही. पहिले कसं दिवाळीच्या वेळी फक्त घरामध्ये फराळ बनत होता. दिवाळीच्या वेळी चकल्या, अनारसे, शंकरपाळे, हे लाडू या गोष्टी दिवाळीच्या काळात बनत होत्या. आता 12 महिने सर्रास सगळ्या दुकानांमध्ये मिळतात, त्यांची मजा राहिली नाही. पण तरी सुद्धा तुम्ही एरवी खाता ती चकली आणि दिवाळीची घरात बनवलेली फराळी चकली, त्याच्यात फरक असतो की नाही? तसं आत्ताचं जे भाषण आहे त्याला तो खुसखुशीतपणा नाही. जोपर्यंत ते राजकारणाचं भाषण होत नाही तोपर्यंत त्याला तो खमंगपणा येत नाही. म्हणजे आज आपलं जे आहे ते सगळं गोड गोड आहे. म्हणजे आज आपल्याला लाडू, शंकरपाळे, अनारसे असं गोड गोड बोलायचं, सगळं छान छान आहे. आज इथे बोलत असताना जसं निर्मळ तात्यांनी आज पंकजाताईंच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून पुढचं काम करायची तयारी दाखवलेली आहे आणि बाळराजे जसं म्हणाले की मुंबई बळकट झाल्याशिवाय जिल्हा बळकट होत नाही, त्यामुळे त्यांचंच वाक्य पुढे नेते की समृद्धी महामार्ग आपण खूप ऐकतोय, सगळ्यांना आता सोपं झालंय मुंबईपर्यंत जाणं, पण आपल्या जिल्ह्याचा जर खरा समृद्धी महामार्ग कोण असेल तर ते आपल्या नेत्या पंकजाताई आहेत. जो